विद्यार्थी काँग्रेस छत्रपती संभाजीनगर शहर व जिल्ह्याच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ त्याचं उपकेंद्र या ठिकाणी आहे इंजिनिअरिंग कॉलेजसमोर. तर आमच्या राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या वतीनं काही आपले इंजिनिअरिंगचे जे काही विद्यार्थी आहेत त्यांच्या काही पाच ते सात आम्ही या ठिकाणी आपलं मागण्या घेऊन या ठिकाणी उपोषणाला बसलो. आज त्याचा तिसरा दिवस. विद्यार्थ्यांना त्यांच्या हक्काचं कॅरी ऑन या ठिकाणी आपलं मिळालं पाहिजे. पण अचानक आपलं रिमेडियलची जे परीक्षा जी तात्काळ आपल्या या ठिकाणी आपलं सुरू करावी किंवा पूर्ण जे काही आजपर्यंत परीक्षा झालेल्या आहे त्याचे निकाल पंचेचाळीस दिवसात आज पंचेचाळीस दिवसाच्या आतमध्ये आपल्याला लागले पाहिजे, पण आतापर्यंत कुठलेही लागलेले नाही. या ठिकाणी अशा आपल्या विविध मागण्या घेऊन विद्यार्थी संघटना बसले तरी पण आता पण आपलं विद्यापीठ जे प्रशासन आहे त्याचं याकडे आमच्याकडे लक्ष दिलेलं नाही. तिसरा दिवस असून त्यांनी टोक असे काही पूर्ण पुरावा दिलेला नाही की आम्ही इतके इतक्या पूर्ण आपल्या दिवसापर्यंत कंप्लीट करू म्हणून. आमची आज अशी विनंती आहे की त्यांनी आज येऊन आमच्या पूर्ण आपल्या मागण्यापैकी काहीतरी तरी त्यांनी मागण्या या ठिकाणी पूर्ण करायला पाहिजे. त्यानंतर आम्ही आमचं उपोषण मागं घेऊ.
विद्यार्थी जिल्हाध्यक्ष जय तांबे साहेब.
हं.
नमस्कार, मी भूषण तांबे, जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस, शरदचंद्र पवार.
हं, हं.
गेल्या अनेक दिवसापासून, जवळपास वर्षभरापासून आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठाकडे अनेक निवेदने देतोय, आंदोलनं करतोय, परंतु कोणत्याच मागण्यांवरती विद्यापीठ लक्ष द्यायला तयार नाही. अशा परिस्थितीमध्ये आम्ही सर्वांनी ठरवलं की आता साखळी उपोषणाला बसल्याशिवाय पर्याय नाही. तर आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की सिलेबस चेंज झाल्यामुळे आणि निकाल हा वर्षभरापासून न लागल्यामुळे आमची प्रमुख मागणी अशी आहे की कॅरी ऑन हा सर्वसगट शंभर टक्के लागू झाला पाहिजे.
हं. हं.
दुसरी आमची अशी मागणी आहे, ई आर पी पोर्टल, ज्यावरती विद्यार्थ्यांचा सर्व डाटा असतो, ज्यावरती रिझल्ट लागतो, ती वेबसाईट जवळपास दोन अडीच वर्षापासून बंद आहे.
हं.
ती ई आर पी पोर्टल सुरू झालं पाहिजे आणि रिझल्ट हा नियमानुसार पंचेचाळीस दिवसाच्या आत लागणं बंधनकारक असताना विद्यापीठ रिझल्ट लावत नाही वेळेत.
हं. हं.
तर ती एक मागणी आहे की रिझल्ट हा वेळेत लावण्यात यावा.
हं.
हे आमच्या प्रमुख मागण्या आहे.
काय नाव तुमचं?
भूषण तांबे, जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस.
घ्या सर तुम्ही.
आज या ठिकाणी शहर व जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने जे काही साखळी उपोषण सुरू आहे त्याचा तिसरा दिवस आहे आणि मला आवर्जून या ठिकाणी शासनाचं लक्ष वेधू इच्छितो की हे असंवेदन असंवेदनशील सरकार आहे.
हं.
म्हणजे प्रत्येक गोष्टीकडे जिकडे तोंड फिराल तिकडे समस्याच समस्या आहे.
हं.
आता आपण शेतकऱ्याच्या समस्या पाहिल्या, शिक्षणाच्या आहेत, आरोग्याच्या आहेत, उद्योग व्यवसायाच्या आहेत, एकही विषय या राज्यामध्ये स्थिर धडपणाने सुरू नाही.
आणि खरं म्हणजे जी काही भविष्याची पिढी आहे, त्या देशाची, राज्याची, भविष्याची जी पिढी आहे ती विद्यार्थी असतात आणि यांच्या हातून जे काही भविष्य घडायचं असतं, ही लोकं शिकली पाहिजेत, हुशार झाली पाहिजेत, त्यांना योग्य मार्गदर्शन मिळालं पाहिजे, मदत त्यांची झाली पाहिजे. परंतु या शिक्षणात सुद्धा एवढा मोठा सावळा गोंधळ सुरू आहे. तर आपण दररोज पाहत असतो की पेपरला कधी स्पर्धा परीक्षा झाल्या तर पेपरच फुटतात. कधी आपण पाहतो की काही जे निवड मंडळ आहेत, अनेक लोकांच्या त्याच्यासाठी स्पर्धा परीक्षा झाल्या, ते पास झाले, त्यांचे निकालच राखून ठेवलेत. अनेक लोक या ठिकाणी आपण पाहिले असतील की त्यांच्या सगळ्या प्रोसेस झाल्या, परंतु त्यांना नोकरीवर रुजू करून घेत नाही. म्हणजे ही जी सुरुवात होती शिक्षणापासून तर नोकरी लागेपर्यंत हा जो या विद्यार्थ्यांचा प्रवास असतो आयुष्यातला, हा अत्यंत खडतर या राज्यात सुरू आहे. याला संपूर्णपणे कारणीभूत हे सरकार आहे, भारतीय जनता पक्षाचे त्यांचे सगळे सहकारी. कारण या या गोष्टीकडे जेवढं गांभीर्याने लक्ष द्यायला पाहिजे, ह्या विषयाकडे जेवढं गांभीर्याने बघायला पाहिजे, तेवढं यांचं लक्ष याच्याकडे नाही आहे. आणि याच्यात जे बसलेत आता काही कुलगुरू आहे, कुलसचिव आहे, हे विद्यापीठाचे काही अधिकारी पदाधिकारी आहे, हे हे मात्र मोकार सुटलेले आहेत. जसे मोकार जनावर असतात ना, यांना कोणी रस्त्यावर हलू शकत नाही, तसे हे ते खुर्च्यावरती सत्तेवरती बसलेले आहेत आणि त्यांना याचं गांभीर्य नाही आहे. कारण हे विद्यार्थ्याचा प्रश्न, यांचा काही विषय असा नाही आहे, यांना काही याच्या यांच्या प्रश्न सोडल्यामुळे शासनावरती कुठं आर्थिक बोजा पडेल असे विषय नाही आहेत. हे काही नोकऱ्या मागत नाही, परंतु जे काही शिक्षणामध्ये ज्या त्रुटी आहेत, ज्या अडचणी त्यांना येतात, निकाल लागतो, निकाल त्यांच्या मोबाईलवर टाकला जातो, त्याच्यावरती डिटेल्स त्यांना कळत नाही. खरं म्हणजे जशा जुन्या काळात जो काही पद्धत होतं निकालाचे, निकाल लागला तुम्ही ऑफिसला, तुम्ही ऑनलाईन तर डिक्लेअर कराच, परंतु तुमच्या कार्यालयात आल्यानंतर त्याला त्याचं मार्कशीट मिळालं पाहिजे, त्याला त्याचे सगळे रिझल्ट लेखी डॉक्युमेंट मिळाले पाहिजे आणि त्याला एक एक वर्ष लागतं.
बरोबर,
आणि असं कधी या काळात, जुन्या काळात घडलं नव्हतं बाबा, मला असं वाटतं. पण आताच्या हल्लीच्या काळात नवीनच काहीतरी घडायला लागलं की त्या विद्यार्थ्याला त्याचं मार्कशीट मिळत नाही पासिंग झाल्यानंतर. म्हणजे ही अत्यंत गंभीर्याने गोष्ट घेतलेली पाहिजे. आणि हे निर्लज्ज हे अधिकारी आता इथं बसले आहेत, कोण उपसचिव आहे त्यांचं, काय नाव त्याचं?
अय्यर.
हा, अय्यर. अय्यर बाई, यांना काय महाराष्ट्र सुखदुःख हे कुठून तरी बाहेरून आला असेल आणि त्याचं नावच अय्यर. आता ते ऐकूनच आपलं असं वाटतं की त्याला इथं बसलं तर असं एक दोन ओळीचं पत्र काहीतरी लिहून दिलं, असं ऐसा आहे तो फिर आपको हम छोडते, बाद में चर्चा करते, छोडते. त्याच्यावर त्याचा एकही प्रश्न विद्यार्थ्यांचा सुटत नाहीये. म्हणजे त्याला लाज वाटली पाहिजे तो मध्ये बसून सनी विद्यार्थी रात रात्री मी इथं रात्री येऊन गेलो बारा वाजता, हे विद्यार्थी रात्री पाऊस चालू होता, याच्यामध्ये हे नव्हतं, ते गाद्या ओल्या झाल्या होत्या, परंतु ते ह्या ठिकाणी बसले होते. ते पाहून सुद्धा माझ्या डोळ्यात अश्रू आले की चला इतका त्रास हे विद्यार्थी घेत आहेत आणि याला लाज वाटली नाही का? हा घरात जाऊन सनी मस्तपैकी झोपून राहिला. एखादा त्याच दरम्यान म्हणला असता नाही ठीक आहे, आपल्या कार्यालयासमोर हे बसलेत विद्यार्थी, हे पाऊस सुरू आहे, यांची बसायची व्यवस्था नाही, की म्हणे यांची काही व्यवस्था करू आपण या ठिकाणी, त्यांना कुठेतरी मदत होईल, पाण्याची व्यवस्था करू, हे तर साहजिक आहे ना माणुसकी म्हणून. अशा वाईट पद्धतीनं ही लोक काम करतात. म्हणून यांचे प्रश्न अत्यंत साधे सोपे प्रश्न आहेत की जे प्रश्न यांनी आता सांगितलं तुम्हाला की निकाल लागला तर तुम्ही ऑनलाईन निकाल टाकता, मोबाईलवर विद्यार्थ्याला टाकता, त्याला मिळत नाही. एखादा ग्रामीण भागातला विद्यार्थी सुट्ट्या असतात, त्याला नेट राहत नाही, त्याला कळत नाही.
हं.
कॉलेजवर यावं तर त्याला त्याचं मार्कशीट मिळत नाही, त्याची टी सी मिळत नाही, त्याला एक एक वर्ष लावतात.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने काय भूमिका घेणार तुम्ही?
नाही, जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनेच ही भूमिका मी त्यांना इथं पाठिंबा द्यायला आलोच आहे आणि आमचेच पदाधिकारी आहे, परंतु ते फक्त पक्षाचं कार्यकर्ते म्हणूनच उपोषणाला बसले नाही की या महाराष्ट्रातल्या तमाम विद्यार्थ्याचं हित डोळ्यापुढे ठेवून हा प्रश्न त्यांनी हातात घेतलेला आहे आणि त्याच्यामुळे ते बसलेत.
हं. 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 हं.
आमचा निश्चितपणे त्यांच्याशी पाठिंबा आहे. आणि आत्ताच मी त्यांचे सगळे निवेदन वाचले, आत्ता बघितलं की हे सगळ्या गोष्टी आता वरिष्ठ पातळीवरती आम्ही प्रयत्न करतोय.
हं.
वरिष्ठ त्यांचे कुलगुरू कुठं रायगडला बसतात है ना, बरोबर.
हं.
आता इथं रायगडला असतात, काम इथं चाललेत, इथं कोण सचिव मला अधिकार नाही, मला ही मिटिंग होईल त्या ठरवतं हरकत नाही. त्या गोष्टीसाठी सुद्धा ती समजदार मंडळी आम्हालाही कळतं की याला वेळ, परंतु ह्या आजपर्यंत इतक्या वाईट पद्धतीने कसं चाललंय आणि विद्यार्थ्यांनी आजपर्यंत सहन केलं की हा किती गोरगरीब विद्यार्थ्याला त्रास होतो.
हं. हं.
सगळ्याकडे मोबाईल आहे का?
नाही.
माझ्या ग्रामीण भागातला मुलगा जर इथं शिकायला आला असेल तर त्याच्याकडे काहीच नसतं, एक डायरी, वही, कागद, आणि त्याच्याकडे मोबाईल नसतो. जी परिस्थिती घ्यायची, तुम्ही ऑनलाईन म्हणता त्याला तुझ्या मोबाईलवर टाकला आणि त्याच्याकडे मोबाईलच नाही, त्याला कुठं पाहायचं आहे?
बरोबर.
ती सगळी माहिती त्यांची मोबाईल आणि इथं त्यांचा सगळा काथाकूट चालला.
हं.
याच्यामध्ये त्यांना चोरीचे धंदे करता येतात, यांना चुकीचे रिझल्ट देता येतात.
हं. हं.
हे या विद्यार्थ्यांच्या रिझल्टमध्ये सुद्धा पैसे खातात.
हं.
तुम्हाला सांगतो, ढ विद्यार्थी असले की त्यांच्याकडे पैसे घेऊन त्याचे त्याचे निकाल देतात. म्हणून यांना हे जे काही त्यांनी ऑनलाईन करतात, निकाल देतात, याच्यावरती मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होतो.
हं. हं.
आणि जे आमचे विद्यार्थी असतात गोरगरीब प्रामाणिक कष्टाळू, यांच्यावरती अन्याय होतो. अशा पद्धतीचं प्रकरण याच्यामध्ये आता खूप मोठ्या प्रमाणामध्ये वेगळे विषय आहेत, ते विषय घेऊन सनी आम्ही आता शासनाकडे जाऊ. आता काय शासनाचं डोक्याचं निवडणुकाच आहे, त्यांना ह्या प्रश्नाकडे लक्ष नाही.
हं.
परंतु मला असं वाटतं की ह्या सरकारने हे सगळे प्रश्न गांभीर्याने घेतले पाहिजेत असं जेव्हा ठिकाणी आहे.
हं.
आणि जर ताबडतोब त्यांनी हे प्रश्न जर सोडले नाही तर आम्ही स्वतः सुद्धा त्याच्यामध्ये उतरून एक तीव्र आंदोलन छेडू आणि यांचा पूर्ण भ्रष्टाचार बाहेर आणू.
हं. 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 ठीक आहे.